Parbhani जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची सरशी झाली. bandujadhav विजयी झाले. त्यानंतर परभणी जिल्ह्यात राजेश विटेकर यांच्या रूपाने महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवारांचे विधान परिषदेवर आमदार विजयी झाला. या दोन्ही बाबीवरून आगामी गणितं मांडली जात आहेत. पाथरीतील राष्ट्रवादीशी मित्रपक्ष जवळीकता साधत असताना बाबाजानी यांना विधान परिषद न मिळाल्याने दुरावण्याची भीती व्यक्त होत आहे. सध्याच्या त्यांच्या वागण्यात पडलेला फरक पाहता आगामी काळात चित्र स्पष्ट होईल असे राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर या मतदारसंघात तयारी करणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. महाविकास आघाडीकडे असलेला हा मतदारसंघ खेचण्यासाठी ही मंडळी फायदेशीर ठरणार की धोक्याची, याचे गणित लावण्याची तसदी कोणीच घेताना दिसत नाही. परंतु पाथरी विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश वरपुडकर यांची चिंता वाढणार हे दिसत आहे. परभणी विधानसभेची जागा महाविकास आघाडीकडेच राहणार असल्याने विरोधकांकडून शिवसेना शिंदे गट आणि भाजपकडून केला जाणारा दावा कायम राहणार आहे. यावर आता चर्चा झडू लागल्या आहेत. विरोधकांच्या तंबूत ऐनवेळी कोणी बाहेरून उमेदवार आयात करून महायुतीला नवा चेहरा देण्याच्या वावड्या उठत असल्या तरीही त्यात कितपत तथ्य आहे हे आगामी काळातच कळणार. जिंतूर विधानसभेत अजून तरी वेगळ्या चित्राची काही स्थिती दिसत नाही. जुन्या परंपरागत लढतीचीच शक्यता असून भाजपच्या आमदार meghnabordikar आणि विजय भांबळे यांच्यात चुरशीची लढत होणार असल्याचे सध्यातरी दिसत आहेत. या मतदारसंघात यावेळी विविध फॅक्टरीची होत असलेली चर्चा लढतीत रंग भरण्यास कारणीभूत ठरू शकते. सध्या तरी नेते मंडळी धार्मिक कार्यक्रमात व्यस्त दिसत आहेत. आषाढीनिमित्त विठुरायाच्या व वारकऱ्यांच्या सेवेला लागली आहेत. तेथून परतल्यानंतर मतदारांच्या सेवेत रुजू होतील, तसेच आगामी गणित बसविण्यासाठी ताकदीने कामाला लागतील असे दिसत आहे. गंगाखेड मतदारसंघ महायुतीकडून खेचण्यासाठी काही जणांनी कंबर कसली आहे. कुणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे तर कुणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दिशेने वाटचाल करीत आहेत. मात्र जागा कुणाला मिळेल याचा अंदाज नेमका कोण कुठे स्थिरावतो यावर गणित अवलंबून आहे. लोकसभा निवडणुकीत परभणीकरांना वेगळाच अनुभव आला. महायुतीत जागा वाटपाचे सूत्र अचानक बदलले.
राष्ट्रवादीला ही जागा गमवावी लागली होती. आता विधानसभेला असे काही झाले तर नेमका कोणता मतदारसंघ कसा व कोणाच्या वाट्याला जाईल याचे गणित लावणे त्यामुळे अवघड झाले आहे. जेथे विद्यमान आमदार आहे त्या जागा युती व आघाडी ज्या त्या पक्षाकडे राहतील. मात्र मागच्यावेळी पराभूत झालेल्यांची संभ्रमावस्था सध्या तरी दिसून येत आहे.